मित्रांनो, सिनेमा विश्वाला हादरवून टाकणारी धक्कादायक घटना समोर आलेली असून एका सुप्रसिद्ध अभिनेत्याच्या निधनाने संपूर्ण मनोरंजन विश्वात शोककळा पसरलेली आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहेत ते दिग्गज व्यक्तिमत्व. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बॉलिवूडची सुप्रसिद्ध अभिनेत्री राणी मुखर्जी काजोल यांचे काका rono mukharjee यांचं दुःखद निधन झालेलं आहे. ते मृत्यूच्या वेळी 83 वर्षाचे होते. बॉलिवूडमधील सुप्रसिद्ध दिग्दर्शक म्हणून rono mukharjee यांची ओळख होती. वृद्धापकाळामुळे रोनो यांचं निधन झालेलं असल्याने प्राथमिक माहितीमधून समोर आलेलं आहे. मात्र नक्की निधन कशामुळे झालं याबाबत कुटुंबियाकडून कोणतीच अधिकृत माहिती समोर आलेली नाही. बुधवारी 28 मे रोजी रोनो यांनी मुंबईमध्ये अखेरचा श्वास घेतला. त्यानंतर नातेवाईक कुटुंबियांनी लगेचच त्यांच्या घरी धाव घेतलेली आहे. रोनो यांना शेवटचं पाहण्यासाठी बॉलिवूडमधल्या अनेक दिग्गज मंडळींनी गर्दी केलेली होती. रोनो यांच्या निधनानंतर एका घटनेची चर्चा होत आहे. मार्च 2025मध्ये म्हणजे 2 ते 3 महिन्यापूर्वी रोनो यांचे भाऊ अयान मुखर्जी यांचे वडील देव मुखर्जी यांचं निधन झालं होतं. देव मुखर्जी सुप्रसिद्ध अभिनेते होते. 1977मध्ये प्रदर्शित झालेला हैवान चित्रपट आणि 1965मध्ये प्रदर्शित झालेल्या तू ही मेरी जिंदगी चित्रपटात रोनो यांनी दिग्दर्शित केलेला होता. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे सुप्रसिद्ध दिग्दर्शक कलाकार rono mukharjee यांना भावपूर्ण श्रद्धांजली.